आठव कितीदा दिली त्यानेच साथ, नको डगमगू तू, स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Om Sai Avadhoot Anand Marathi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण ऐकत आहात हिरण्यगर्भ कथा ब्रह्मांड नायकाची, म्हणजेच साक्षात श्री स्वामी समर्थांची. स्वामी कृपेनेच मी ही कथा आपल्यासमोर मांडत आहे. स्वामी हसून आपल्याला आशीर्वाद देत आहेत असे दृश्य कल्पना करा आणि त्यांचे स्मरण करा. श्री स्वामी समर्थ. कथा 18वी. कथेचे नाव आहे शंकर बाबांचं अवतरण. चला तर आपण या कथेस सुरुवात करूया. इसवी सन 1785 उजाडलं होतं. नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील अंतापूर गावात राहणारा चिमणाजी मनात ओम नमः शिवाय असा जप करत शंकराच्या मंदिरात दर्शनाला चालला होता. चिमणाजीचा हा नित्यक्रमच होता. चिमणाजी रोज सकाळी पूजा अर्चा आटोपून महादेवाच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक केल्यावरच पाण्याचा थेंब तोंडी घेत असे. त्याची पत्नीही अतिशय भाविक आणि शिवभक्त होती. दोघांचा संसार शिवभक्तीत छान चालला होता, पण दुर्दैवानं त्यांच्या पदरी मूलबाळ नव्हतं. असं असूनही शिवशंभूच्या कृपाळू नजरेपासून आपण अजूनही का बरं वंचित आहोत असं त्या पतीपत्नींनी कधीही मनात आणलं नाही. कार्तिक महिना होता. रोज शंकराच्या मंदिरात दिव्यांची सुंदर आरास केली जायची. रोज सायंकाळी चिमणाजी आणि त्याची पत्नी शंकराचं दर्शन घेऊन दिव्यांची ती सुंदर आरास पाहून समाधानानं आपल्या घरी परतत असत. एके रात्री चिमणाजी झोपला असता ब्राह्ममुहूर्ताच्या आधी स्वप्नात त्याला एक अग्निगोल दिसू लागला. तो अग्निगोल हळूहळू पुढे येऊन चिमणाजीच्या समोर स्थिर झाला.
आता त्या अग्निगोलातील तेजाच्या ठिणग्या खोलीभर पसरू लागल्या. चिमणाजीचे डोळे अगदी दिपून गेले होते. त्याच्या डोळ्यांसमोर आता फक्त तेजाचा लखलखाट दिसत होता. चिमणाजीच्या हृदयाची धडधड वाढू लागली. त्या मोठ्या फिरणाऱ्या अग्निगोलाचा स्फोट झाला आणि त्यातून 7 फूट उंच त्रिशूळ आणि कमंडलूधारी तेजपुंज असे आपले योगीराज अवतरले. सर्वांगास भस्म फासलेले आणि डोक्यावर जटांचा संभार असलेले योगीराज पाहून चिमणाजी अवाक झाला होता. योगीराज सांगू लागले, चिमणाजी, तू घाबरू नकोस. तुम्हा उभयंतांची इच्छापूर्ती होण्याची वेळ आता जवळ आली आहे. या कार्तिक मासातील शुद्ध अष्टमीच्या दिवशी माध्यान्हकाळी या अंतापुराच्या शेजारी असलेल्या दावल मलिक पीराजवळील गर्द झाडीत जा. त्या गर्द अरण्यात तुला 4-5 भले मोठे वाघ बसलेले दिसतील. त्या वाघांच्या घोळक्यात एक नवजात बालक तुला निजलेलं दिसेल. तुम्हा उभयंतांसाठीच या बालकाची मी निवड केली आहे. त्या बालकाच्या रक्षणासाठीच मी ते वाघ नेमलेले आहेत. तुम्ही उभयतांनी जाऊन ते बाळ घरी आणावं अशी माझी तुम्हाला आज्ञा आहे. चिमणाजीचा आपल्या कानांवर विश्वास बसत नव्हता. धक्क्यातून थोडे सावरताच त्याने योगीराजांचे चरण धरले आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू पाझरू लागले. काही क्षणांनी चिमणाजी जागा झाला, सावध झाला. स्वप्नातून तो बाहेर आला, पण त्याच्या भाळी योगीराजांच्या चरणकमलांवरील चंदन आणि गुलाबपुष्पांच्या पाकळ्या चिकटलेल्या तशाच होत्या. सर्व कक्ष चंदनाच्या सुगंधानं भरून गेला होता. चिमणाजीच्या सर्वांगातून स्पंदने उठत होती आणि त्याचे हातपाय थरथर कापत होते. थरथरत्या हातानं त्यानं आपल्या पत्नीस उठवलं. तिला ते स्वप्न सांगितलं आणि चंदन तसंच गुलाबपुष्पांच्या पाकळ्याही दाखवल्या. तिलाही सर्वत्र चंदनाचा सुगंध जाणवत होता. चिमणाजीच्या पत्नीस अत्यानंद झाला. इतक्या वर्षांची तिची मातृत्वाची हौस आता पुरी होणार या कल्पनेनं ती मोहरून गेली होती. इकडे कर्दळी वनात ध्यानस्थ असलेल्या योगीराजांनी डोळे उघडले. लवकरच त्यांचा लाडका शंकर बाबा त्यांच्या पृथ्वीवरील लीलेत सहभागी होण्यास अवतीर्ण होणार होता. ब्राह्ममुहूर्त होता. गुहेत नीरव शांतता होती. योगीराजांनी त्रिशूळ उचलला, पण आज कमंडलू घेतला नाही. योगीराज गुहेबाहेर पडले आणि चालू लागले. सर्व सृष्टीच आज हरखून गेली होती.
या भूतलावर योगीराजांच्या आज्ञेवरून एका अत्यंत दिव्य विभूतीचे आगमन होणार होते. जणू काही नियतीसुद्धा त्या क्षणाच्या प्रतीक्षेत अधीर झाली होती. योगीराज हाती त्रिशूळ घेऊन झपाझप पावलं टाकीत आता दावल मलिकपर्यंत पोहोचले होते. सूर्यनारायण आता अवतरण्याच्या तयारीतच होते. क्षितिज लाल झालं होतं, परंतु मंद लुकलुकणाऱ्या चांदण्या अजूनही दिसत होत्या. दावल मलिक पीरास पार करून योगीराज अरण्यात शिरले. गर्द असलेल्या त्या अरण्यात एक भला मोठा बिल्ववृक्ष होता. त्या बिल्ववृक्षाखाली एक मोठी शिळा होती. त्या शिळेवर योगीराज स्थानापन्न झाले. त्रिशूळ शेजारीच रोवला. आपले दोन्ही आजानुबाहू लांबवले. आपले दोन्ही पाय वर उचलून शिळेवर घेऊन गुडघे छातीशी नेले आणि आपली आजानुबाहुकरांची मिठी आपल्या दोन्ही पायांभोवती घातली आणि तंद्रीत बसले. थोडा वेळ गेला. अचानक योगीराजांनी उजवा हात वर आकाशाकडे करून शंभो शिवहर असे उच्चारताच त्यांच्या हातात डमरू आला. योगीराजांनी त्या तंद्रीतच डमरू वाजवण्यास सुरुवात केली. डुमडुम डुमडुमचा ध्वनी येऊ लागला. आता योगीराजांचा डमरू वाजवण्याचा वेग वाढू लागला. डमरूच्या डुमडुम लयीमधून स्पष्टपणे ओंकार येऊ लागला. वातावरण पूर्ण भारले गेले होते. सर्व अरण्य स्तब्ध होऊन ते अतींद्रिय दृश्य पाहत होते. डमरूचा आवाज आणि वेग आता एवढा वाढला होता की मानवी कानाला तो सहन झाला नसता. योगीराजांच्या उंचावलेल्या उजव्या हातातून वाजणाऱ्या डमरूतून निघणारे ध्वनितरंग त्या बिल्ववृक्षाभोवती गोल फिरू लागले. वृक्षावर आकाशात झंझावातासारखे भले मोठे वर्तुळ तयार होऊन फिरू लागले. त्याचा आकारही आता वाढून सबंध आकाशा एवढा झाला. ध्वनिकंपनातून उठणाऱ्या अतींद्रिय ओंकारामुळे भूमी कापू लागली. अरण्यातील पालापाचोळा वेगानं उडू लागला. वेळ आली होती. कार्तिक शुद्ध अष्टमीची सकाळ होती. अचानक विजा चमकू लागल्या. ढगांच्या गडगडाटाच्या आवाजाबरोबर योगीराजांच्या सान्निध्यात श्री दत्त महाराज योगी वेशात त्या बिल्ववृक्षाखाली प्रकट झाले. श्री दत्त महाराजांबरोबर आज अजून एक विभूती योगीराजांच्या आज्ञेवरून हजर झाली होती. ती विभूती म्हणजे महामुनी अष्टावक्र होते, ज्यांनी मातेच्या गर्भात असताना चारही वेद मुखोद्गत केले होते.
याच महामुनींनी शास्त्रवेदांची चर्चा करून जनकराजाच्या बंदिवासात असलेल्या समस्त ऋषीजनांना सोडवलं होतं. श्री दत्त महाराज आणि अष्टावक्र मुनी दोघेही श्री योगीराज तंद्रीतून बाहेर येण्याची वाट पाहत होते. डमरूचा ध्वनी आता सर्व ब्रह्मांडाला कंपायमान करत होता. त्या कंपनांची परिसीमा झाली होती. तत्क्षणी व्याघ्रावर आरूढ झालेली देवी दुर्गाही योगीराजांसमोर प्रकट झाली. शक्तीचे प्रतीक असलेला तो देवी दुर्गा भवानीचा वाघ योगीराजांच्या हातातील डमरूकडे आणि त्यातून निघणाऱ्या ओंकार स्पंदनांकडे रोखून पाहत होता. उगवत्या सूर्यबिंबाकडून एक अग्निशलाका निघाली. तिनं थेट योगीराजांचे चरणस्पर्श केले आणि अग्निनारायण प्रकट होऊन हात जोडून उभे राहिले. योगीराजही आता तंद्रीतून बाहेर आले होते. डमरूचा आघात आता थांबला होता. सर्व देवतांनी आणि मुनिवरांनी योगीराजांना प्रणिपात केला. योगीराजांनीही त्यांना प्रणिपात केला. योगीराजांनी सांगितलं, आज कार्तिक शुद्ध अष्टमीस एक विशेष महायोगी माझ्या आज्ञेवरून या भूतलावर अवतरित होणार आहे. श्री दत्त महाराजांनी प्रसन्नतेनं स्मित केलं. त्यांनी महामुनी अष्टावक्रास विनंती केली, मुनिवर, या कलियुगातील आपल्या अवताराची आता वेळ आली आहे, तेव्हा आता विलंब करू नये. अष्टावक्र महामुनींनी परमात्मा योगीराजांचे पादाभिवंदन केले आणि तत्क्षणी एक नवजात बालक बनून योगीराजांच्या मांडीवर प्रकट झाले. तो प्रचंड बिल्ववृक्ष सळसळू लागला. हजारो बिल्वदले वाऱ्यावरती गिरक्या घेत घेत योगीराजांवर आणि त्यांच्या मांडीवरील त्या अर्भकावर पावसांच्या सरीसारखी झेपावू लागली, बरसू लागली. श्री दत्त महाराज आणि देवी दुर्गाभवानीने आपले अभयकर आशीर्वादासाठी उंचावले होते. देवी दुर्गाभवानीचे वाहन असलेला वाघही आता डोळे गरगर फिरवून ते अनोखे दृश्य पाहत होता. योगीराज त्या बाळास गोंजारू लागले, जोजवू लागले आणि म्हणू लागले, माझा शंकर बाबा आला, माझा शंकर बाबा आला. योगीराज सांगू लागले, शंकर, तुला बरंच मोठं कार्य करायचं आहे.
कलियुगात वेळ कमी आणि गरज अधिक असल्यामुळे तुला एकाच वेळी सुपड्या बाबा, गौरी शंकर, देविया बाबा, जॉन साहेब, रहीम बाबा, Kunwar Swami, Saint Johnson, Pandharinath, Tombo, Noor Mohammad Khan, Lahari Baba आणि पुण्यनगरीत शंकर बाबा म्हणून कार्य करायचं आहे. तुझा जन्म जसा विचित्र आहे तशा तुझ्या सर्व दैवी लीलाही विचित्रच असतील. आज श्री दत्त महाराज स्वतः आणि श्री दुर्गा भवानी तुझे हे अवतरण पाहून तुला आशीर्वाद देण्यास उपस्थित आहेत. 150 वर्षांपेक्षाही जास्त काळ सगुणात राहून तुला नंतरही माझी धुरा पुढे चालवायची आहे. छोटा शंकर आनंदानं किलकाऱ्या मारीत योगीराजांच्या मांडीवर हातपाय झाडत होता. अग्निनारायणानं वंदन केलं आणि योगीराजांना विनवणी केली, प्रभो, मलाही या अद्भुत आणि विचित्र शंकर बाबांच्या लीला प्रवासात काही सेवा द्यावी. योगीराज हसू लागले आणि म्हणाले, ठीक आहे, तूही माझ्या शंकर बाबाच्या मुखात कायम वास कर. तथास्तु. योगीराजांचं काम झालं होतं. बाळ शंकरास खाली पडलेल्या असंख्य बिल्वदलांच्या राशीवर ठेवून योगीराज उठले आणि दुर्गाभवानीस म्हणाले, मी नेमलेल्या चिमणाजीनं मध्यान्नीस येऊन माझ्या शंकरबाबास घेऊन जाईपर्यंत तू त्याचे सांगाती राहावे. योगीराजांनीही त्रिशूळ आणि डमरू उचलला. त्यांना परत कर्दळीवनात जाण्याची ओढ लागली होती. ते झपाझप कर्दळीवनाकडे चालू लागले. योगीराजांनंतर श्री दत्त महाराजही गुप्त झाले. माता दुर्गाभवानीही बाळाचे अभिष्ट चिंतून गुप्त रूपात राहून चिमणाजीची वाट पाहू लागली. अरण्यातील 5-6 वाघ आता बिल्ववृक्षाखाली जमून बाळाभोवती बसले होते. बाळ मजेत हातपाय झाडत आनंदानं किलकाऱ्या मारत होते. कार्तिक शुद्ध अष्टमीची सकाळ झाली होती. चिमणाजी आणि पत्नीस रात्रभर आनंदानं झोपही लागली नव्हती. पहाट होताच दोघांनी आन्हिक उरकली आणि अत्यंत आनंदात आणि उत्साहानं ते शंकराच्या दर्शनास निघाले. चिमणाजी आणि त्याची पत्नी दोघांच्याही मनात कधी एकदा आता अष्टमीची मध्यान्ह उजाडते आहे असे येऊ लागले. नित्यनेमानुसार शंकरावर दुधाचा अभिषेक करून पती पत्नी दोघे दावल मलिकच्या अरण्याकडे चालू लागले. सूर्य डोक्यावर आला होता. मध्यान्ह झाली होती. चिमणाजी आणि त्याची पत्नी अरण्यात पोहोचले. त्यांच्या कानावर बालकाच्या किलकाऱ्या ऐकू येऊ लागल्या.
आवाजाच्या रोखानं ते पुढे पुढे जाऊ लागले. त्या बिल्ववृक्षाखाली 4-5 वाघांच्या घोळक्यामध्ये बिल्वदलांच्या गादीवर पहुडलेले, हातपाय मारत असलेले दैवी बालक त्यांना दिसले. त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. स्वप्नात पाहिल्याप्रमाणे सर्व काही तसंच दिसत होते आणि घडतही होते. परंतु बाळाच्या भोवताली वाघ असल्यामुळं पुढे जाण्यास चिमणाजी धजावत नव्हता. चिमणाजीस योगीराजांचे शब्द आठवले आणि तो धैर्यानं पुढे झाला. पत्नी तिथंच उभी राहून अनिमिष नेत्रांनी ते बाळ पाहत होती. चिमणाजीनं बाळास हळूवार उचलून घेतलं आणि हृदयाशी धरलं. सर्व वाघही हे पाहत होते, पण ते जागचे हलले नाही. चिमणाजीनं त्या बाळास पत्नीच्या हाती सुपूर्द केलं. त्या मातेनं त्या बाळास घट्ट हृदयाशी कवटाळून धरलं आणि काय आश्चर्य, तिला पान्हा फुटला. सर्वच अतर्क्य, अघटित, अद्भुत, विस्मयकारी, कल्पनेच्या पलीकडचे. योगीराजांची योजना केवळ अपूर्व. चिमणाजी आणि पत्नी योगीराजांच्या शंकरबाबास घेऊन अंतापुराकडे चालू लागले. तोंडानं शिवजप आणि मनात योगीराजांचं ध्यान सुरूच होतं. तळपता सूर्यही आता शंकरबाबांसाठी सौम्य झाला होता. चिमणाजी आणि पत्नी बाळास घेऊन घरी आले. आपले योगीराज कर्दळीवनात पोहोचले होते. सूर्य डोक्यावर आला होता आणि योगीराज अत्यानंदात गुणगुणत होते. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो. मैं कैलास का रहने वाला, मेरा नाम है शंकर, मेरा नाम है शंकर. दुनिया को समझाने आया, कर ले कुछ अपना घर, मेरा नाम है शंकर, मेरा नाम है शंकर. योगीराज इच्छेने बालक बिल्ववृक्षातळी प्रकटले. योगीराज इच्छेने बालक बिल्ववृक्षातळी प्रकटले. नवजात बालक नव्हे, अष्टावक्र महामुनी शंकर बाबा बनले.
कथा 18वी समाप्त झाली. तुम्हाला जर आमचे कथेचे व्हिडिओज आवडत असतील तर यांना प्लीज लाईक करा, इतर स्वामी भक्तांसोबत शेअर करा आणि जर चॅनलला नवीन असाल तर अशाच नवनव्या व्हिडिओसाठी प्लीज सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला या कथा आवडतात का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.